मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत घोषणा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेणार येणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. क्युरेटिव्ह याचिका हा एक आशेचा किरण आहे. ज्या त्रुटी आहे त्या दूर करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसवणारं आरक्षण देणार आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल एक महिन्यात येईल. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवून आम्ही आरक्षण देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. मराठा समाजाला देखील या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून आपली प्रगती करायची आहे, त्यांचा अधिकार देखील आहे. या मागणीसाठी काही भावनांच्या भरात अतिशय लोकांचं पाऊल उचलून आत्महत्या देखील केल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभात म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत मराठा आरक्षणावर झालेल्या चर्चेला उत्तर दिलंय. विधानसभेत मराठा आरक्षणावर चर्चा झाली. या चर्चेत चौऱ्याहत्तर आमदारांनी सतरा तास सतरा मिनिटे चर्चा केली. विधानसभेत झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय की पहिल्या दिवसापासूनच मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ओबीसी सम समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे. जय जवान जय किसान ही घोषणा हा समाज जगला आहे. हाच समाज आता आर्थिक शैक्षणिक मागास झालेला आहे. त्यामुळे या समाजाला आपली प्रगती करायची आहे. अनेकांनी टोकाची पावले उचलत आत्महत्या केली असल्याचे मुख्यमंत्र्यांनी लक्षात आणून दिलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय की विकासाच्या महाराष्ट्राच्या विकासाला या समाजाचा हातभार लागलाय. मात्र काही दिवसात समाजात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत. पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी ही बाब आहे. या आंदोलनाचा फायदा कोणी घेतला नाही पाहिजे. तसेच आवाहन करताना चर्चेतून मार्ग काढू शकतो असंही त्यांनी म्हटलंय. सर्वांनी शांतता राखली पाहिजे. सर्व जातीपाती एक समान आहे. सरकारसाठी हे एक समान आहे. प्रत्येक घटकाला समान वाटा मिळाला पाहिजे. आरक्षण देण्यास सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.